कामैस्तैस्ते हृतज्ञानाः प्रपद्यन्ते अन्यदेवताः तंतन नियममास्थाय प्रकृत्या नियता स्वया. याच्या आधी चार प्रकारच्या भक्तांचा आर्तो जिज्ञासुर अर्थार्थी ज्ञानीच्या भरिदर्श म्हणून सांगितलं. चार प्रकारचे भक्त सांगितले, त्यात ज्ञानी हा पुष्कळ जन्मानंतर मला प्राप्त होतो वगैरे ते सांगितलं. आणि मग आता सांगतात की इतर जे लोक आहेत आता कामैस्तेस्ते हृतज्ञानाः प्रपद्यन्ते अन्य देवता, सामान्य जे लोक आहेत जे माझे भक्त नाही आहेत, म्हणजे आर्तही नाही तो जिज्ञासूही नाही, अर्थार्थी म्हणजे माझा नाही, अर्थार्थी असू शकतो, ते तो असे जे लोक आहेत त्यांचं काय होतं की त्यांच्या विषय वासनांच्यामुळं त्यांच्या ठिकाणी असलेलं ज्ञान जे आहे ते झाकून जातं आणि त्यामुळे ते काय करतात, अन्य देवता हा प्रपद्यन्ते, दुसऱ्या देवतेंना शरण जातात. कोणी अमुक कोणी तमुक या देवतेला जातात आणि मग त्या त्या देवाची ती ती काही भक्ती असेल, त्याचे जे नियम असतील तंत्र नियम असतात. मग कोणाचे चाळीस दिवस असेल चाळीस दिवस उपासना करा वगैरे, नऊ दिवस उपासना करा वगैरे, असं त्या पद्धतीने करतात. हे सगळं कोण करतं म्हणाले, हे सगळं कशासाठी? कामनापूर्ती करता. म्हणजे इतर देवतांची आराधना करत असताना भागवतामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं कोणी कोणासाठी हे करावं, ज्ञानम गिरीशात वगैरे सांगितलंय. इंद्रिय चांगले बलवान व्हावेत असं वाटत असेल इंद्राची उपासना करावी. श्रीकाम हा जर असेल तर सांगितलं की ज्याला पैसे मिळवायचे तर त्यांनी अग्नी उपासना करावी. ज्ञान पाहिजे असेल त्यांनी गिरीशाची उपासना करावी, म्हणजे शंकराची उपासना करावी, असे अन्य सांगितलं. पण त्याच्यात एक वाक्य सांगितलंय, अकाम सर्व कामो वा मोक्ष काम उदारधीही. भगवंताला जर शरण जायचं तर सकाम असो अकाम असो किंवा सर्व कामना असल्या त्या सगळ्या कामना मात्र भगवंताकडे प्राप्त होतात, म्हणजे मिळतात. पण काही वेळा तसं न करता माणसं काय करतात, दुसरीकडे जातात, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या देवतांकडे जातात. आणि वेगवेगळ्या देवतांकडे जाण्याचं कारण काय, तर अज्ञान. पण ते अज्ञान कशामुळं, तर विषय वासनेच्या आवरणामुळं, हे त्यांनी सांगितलं. म्हणून तंतम नियम आस्थाय प्रकृत्या नियत स्वया, त्या त्या नियमांचं ऐकून ते प्रकृतीकडून ते त्या देवाला शरण जाऊन प्रकृती त्यांना त्याप्रमाणे काम करायला लावते म्हणाले. म्हणून म्हणले. आणि फळाची या हवा, त्याच्यावरचं ज्ञानोबारायांचं भाष्य काय, फळाची या हवा हृदयी कामादाला रेंगावा की दयाची घसणी दिवा ज्ञानाचा गेला. कामाचं फळ मिळावं या तीव्र इच्छेनं, फळाची जी हव आहे की मी जे केलेलं अनुष्ठान आहे किंवा मी जे काही कर्म करतोय, उपासना करतोय, कर्म तर काय नित्य नैमित्तिक प्रायश्चित्त आणि उपासना असं चार प्रकारचं आहे. त्यातलं नित्य कर्माचं तर फळ नाहीये, ते मागता येत नाही, फळ नाही असं नाही, फळ मिळतं त्याचं, पण त्याचं फळ जे आहे ते मागायचं अधिकार तुम्हाला नसल्यासारखा एक प्रकार, म्हणजे ते संकल्पात काही करायची गरज नाही, आपण होतो रोज नित्य केलं होतं. नैमित्तिक जे त्याचं फळ ते त्या त्या ठिकाणी ठरलेले, म्हणजे जातेष्टी वगैरे जर असेल, विवाह उपनयनाचं काय फळ असेल ते असेल. राहिलं प्रायश्चित्त कर्म आणि उपासना कर्म. त्यातलं प्रायश्चित्त कर्म कोणी फारसं करताना दिसत नाही, म्हणजे फार कमी लोक प्रायश्चित्त घेतात. प्रायश्चित्त कर्म फारसं कोणी करत नाही, करतच कोण उपासना कर्म. म्हणजे म्हणजे सगळे देवता काय करतात, उपासना कर्म करतात साधारणपणे. तर तिथं ती उपासना जी आहे ती कोणत्या देवाची करायची, त्यासाठी मग ते वेगवेगळ्या देवतांना आपल्याला ते आपण केलेलं फळ मिळालंच पाहिजे ही अपेक्षा आहे, ही आशा आहे. म्हणून हे अंतःकरणात त्यांची ती वासना असते. म्हणून हृदयी कामादाला रिगावा, मला हे या अनुष्ठानाचं किंवा माझ्या कर्माचं फळ मिळावंच अशी त्यांच्या हृदयामध्ये वासना हे करते म्हणाले, निर्माण होते, शिरते. आणि त्याच्यानंतर मग म्हणून काय होते, त्या वासनेच्या घासण्याने, संघर्षणाने हृदयामध्ये जे काही ज्ञान थोडंफार राहतं ते सगळं विझून जातं, मग ते हे राहत नाही. आणि मग कुठल्याही देवतेच्या नादी लागायला काही हरकत नाही. मग मग काही पुढे भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे मग भूतप्रेतांच्या पण आपण उपासनाला लागतो, त्याचं कारणच ते आहे की सामान्य लोक, पुष्कळ लोक जे आहेत ते भूत खेत प्रेता शूटिंग वगैरे या देवतेंच्या नादी लागतात. त्याचं कारण काय, फक्त हे कामनापुरती एवढं एकच इच्छा असते, त्यातून इष्ट व्हायलाय का अनिष्ट होतंय. काही वेळा काही गोष्टींनी इष्ट प्राप्त जरी झालं सध्या तर ते अत्यंत अनिष्ट करणार पण असतं, याच्याकडे लक्ष नसतं त्यांचं अज्ञानामुळं. म्हणजे तत्कालीन कारण असतील, अज्ञान असेल, ते काय असेल ते.
किंवा तत्कालीन कारणामुळे.
आता शेण नावाचा एक याग आहे, त्या यागानं जर तुम्ही उपासना केली तर तो आपल्यासाठी नाही सांगितलेला, तो सांगितला त्या ह्याच्यासाठी, क्षत्रिय माणसासाठी. तर त्याच्यात शेनेनाभिचरण यजेत, तर तिथं ते हविर्द्रव्यच बाण आहेत, त्याच्या हवनच बाणाचं करायचे, धनुष्य बाण जे आहे ते बाणाचं हवन हवन करायचे. तर ते जे हवन आहे त्याच्यात टाकलं, ते त्या बाणाने काय होतं, तर ते शत्रूचं ते बाणाचं हवन वगैरे केलं की मग ते हे करतात, काय म्हणतात, नाही नाही बाणाची बरही आहे, बाणाचं हवन नाही, पण बाणाची बरही आहे. आणि शेण नावाचं पक्षाचं हवन आहे, म्हणजे पक्षाचा बळी आहे, हवन पक्ष पक्षी द्यायचं. आता हे काय कर्म जे आहे या कर्माने शत्रू नष्ट होतो, शत्रू मरतो, पण अं, ते चांगलं नाही ना कर्म. इष्ट लोक जे आहे कारण ते नरकही प्राप्त करून देणार आहे, बलवत अनिष्ट करतो, ते नरक प्राप्त करून देणार. म्हणजे असे काही वेळा आपण करतो, म्हणजे एकदा हे हवा अशी एकदा इच्छा निर्माण झाली की मग त्याचा बाकीचा विचार केला जात नाही आणि ज्ञान झाकलं जातं म्हणाले. म्हणून ज्ञानाचा गेला दिवा म्हणाले. याच्या घासण्याने, कोणत्या कामनेच्या घासण्याने, अंतःकरणात कामना जी जोरात हे करते त्यांना काय होतं की ज्ञानाचा दिवा गेला, ऐसे उभयता अंधारी पडले. म्हणून पासीची माती चुकले मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा. त्यामुळे दोन्ही उभा अंधकारांनी म्हणजे कामस्ते ते हृतज्ञान अज्ञान अज्ञानामुळं ज्ञान नष्ट झालं असल्यामुळं आधीच थोडंफार ज्ञान पण त्यात पुन्हा असलेलं ज्ञान गेलं, म्हणून दोन्ही रीतीने आत बाहेर दोन्हीकडून या लोकांच्या ठिकाणी अज्ञानाचा अंधकार पडला. त्यामुळे लोक मला चुकतात म्हणाले, म्हणून ते लोक माझ्यापर्यंत येतच नाहीत, माझी उपासना करतच नाही. आणि मग ते कोणाची करतात? देवतांतरा. मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा, दुसऱ्या देवतांना इतर देवतांना नमस्कार करतात. मग याला याची उपासना कर, त्याची उपासना कर, अशा मग आपल्या आपल्या प्रकृतीनुसार. पुन्हा त्याच्यातही आहे ना, सात्विक आहे, राजस आहे, तामस आहे. तामस देवता काही आहेत, काही सात्विक देवता आहेत, काही राजस. सात्विक देवतांना केलं तर काही फारसं बिघडत नाही, पण राजस आणि तामस देवतांना केलं तर अजून अंधकाराकडे जास्त जाण्याची गोष्ट आहे. कारण ते अजून राजस, तुम्ही ज्या देवतेची उपासना करता त्या देवतेनुसार तुमच्या ठिकाणी गुण वाढतो. तुम्ही राजस देवतेची उपासना केली तर राजसपणा वाढतो, तुम्ही तामस देवतेची उपासना केली तर तामसपणा वाढतो, सात्विक देवतेची उपासना केली तर सात्विकपणा वाढतो. तुम्ही शेवटी यो यो ज्या ज्या देवतेची तुम्ही उपासना करता पण यथोपासित तत्तदेवो भवती, असं एक उपनिषदाचं वाक्य. तुम्ही ज्याची ज्याची उपासना करता ते ते रूप तुम्हाला नंतर प्राप्त होतं. एकाग्रता जर प्राप्त झाली, तादात्म्यता जर प्राप्त झाली तर ते ते तुम्हाला रूप प्राप्त होतं. जसं मोरया गोसावींना गणपतीची सोंड आली होती, मोरया गोसावींचं जे आहे का ते त्यांनी गणपतीची तेवढी अनन्य भावे उपासना केली. तसं इथं भगवंताने सांगितलं की दोन्ही हातबाहेर दोन्हीकडे अज्ञानाचा अंधकार असल्यामुळं जवळ असून सुद्धा परमात्मा खूप जवळ आहे, हृदयात आहे, पण तो हृदयात राहिलेला परमात्मा न पाहता ते दुसरीकडे पाहतात आणि देवतांतराकडे जातात. आणि मग आधीच प्रकृती जे पाईक वरी भोगा लागित वरंग, मग तेणे लोलुप्य कौतुक कैसे बदती. अगोदरच हे सगळे लोक प्रकृतीचे पाईक आहेत, म्हणजे प्रकृतीचे नोकर आहेत. प्रकृती जशी नाचवेल, प्रकृती म्हणजे अविद्या माया, ती जशी नाचवेल तसं जीव सगळे नाचतात. जीवात आणि ईश्वरामध्ये दोघांना जरी मायेची उपाधी असली तर दोघांमध्ये मोठा फरक आहे की त्या माया त्याच्या अधीन राहते, कुणाच्या? ईश्वराच्या, पण जीवाच्या अधीन राहत नाही. जीव मायेच्या अधीन राहतो, तो माया जसं फिरवेल तसं तो फिरतो. म्हणून ते म्हणाले की आधीच प्रकृतीचे पाईक वरी भोगा लागी तव रंग. आधीच प्रकृती जे आहे आणि मग त्याच्यानंतर वर पूर्ण विषय सुखा करतात ते झाले, त्या देवांकडे गेले दुसरीकडे, मग तेने लोलुप्य कौतुक, त्यामुळे त्यांच्या ठिकाणी काय होतो, लोभ वाढतो, लोलुप्य वाढतो, लोभ वाढतो. आणि मग कैसे मग त्या देवतांची ती ती उपासना करतात. आणि मग त्या नियम बुद्धीनं मग कवणिक या नियम बुद्धी कैसे उपचार संबंधी का अर्पण यथाविधी विहित करणे. मग ते देवतांची आराधना जे जे नियम ते सगळं करतात, कसं अर्पण करतात ते सगळं सगळं त्या पद्धतीनं करतात. एकंदरीत काय, मला सोडून भजणारे जे लोक आहेत मला या ठिकाणी विष्णू अपेक्षित आहे. मी म्हणजे परब्रह्म असं अपेक्षित आहे, विष्णू पण नाही रूप. खरं विचार केला, खरं रूप काय, इथं मी शब्दाचा अर्थ कृष्ण असा अर्थ नाहीये. इथं मी कृष्ण याचा अर्थ आहे की परब्रह्म. परब्रह्म सोडून इतर देवतांना उपासना करणाऱ्या लोकांच्या ठिकाणी हा भाग असतो. हे एकंदरीत त्यांना सांगितले. आणि प्रकृती त्यांना आपल्या पद्धतीने नाचवते. पुढे भगवंत काय म्हणतात, असं जरी असलं तरी मी काय करतो म्हणाले, मी मात्र त्यांना म्हणतो यो यो यायाम तनु भक्त श्रद्धयार्चितुम इच्छति तस्य तस्य अचला श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. मी मात्र काय करतो म्हणाले की जो जो ज्या ज्या देवतेची उपासना करतो, यो यो यायाम तनुम भक्ता श्रद्धया अर्जितुम इच्छति, ज्या ज्या तनूची ज्या ज्या रूपाची आपल्या श्रद्धेने उपासना करण्याची इच्छा करतो, मी पण त्याची त्याची ती ती श्रद्धा तशाला तशी ठेवतो. म्हणून फळ मी देत असतो वस्तुतः, पण त्याला वाटतं ती देवता देते. त्या देवतेच्या रूपामध्ये फळ कोण देतं, तर मीच देतो. हे भगवंताचं म्हणण्याचं आहे. म्हणून श्रद्धा तामेव विदधाम्यहम, त्याची ती ती श्रद्धा जी आहे मी तशी दृढ करतो म्हणाले. मय जो जिये देवतांतरी भजावायची चढ चाड करी, तयाची ती चाड पूर्वी पुरविता मी. त्याची चाड कोणी पुरवतो म्हणजे एखाद्या म्हणतात की इथला देवता नवसाला पुरतो, सत्य गणपती नवसाला बोलतो असं आपण म्हणतो. सत्य गणपतीचा नमस केला, सत्य गणपती पावला असं आपल्याला वाटतं, पण पावलेला नवस गणपती नसतोच, पावलेला परमात्माच आहे. भगवंताचं म्हणणं काय की कोणाचे फळ जर असेल तर ते पुरविता मी आहे त्याचं फळ, कारण फळ देणारा ईश्वरच आहे ना. म्हणून देवो देवी मी हा
बगलामुखी वगैरे काय बगलामुखी
हो म्हणजे तामस देवता आहेत ना ह्या. बगलामुखी झालं, कामने करतात. बगलामुखीच्या उपासनेने फारशी आध्यात्मिक प्रगती होत नाही, कामनिक उपासनेसाठी ती उपयोगाला येते. बा अगदीच बगलामुखी तुम्ही निष्काम पद्धतीने जरी जपली तरी सुद्धा फार आध्यात्मिक प्रगती होत नाही. पण कामनिक मध्ये ना शत्रूचा नाश होतो.
शत्रूचा नाश.
निष्काम पद्धतीने केलं तर कोणी शत्रू मरत नाही. म्हणजे त्याचे प्रकार दोन तीन आहेत, त्याचे शत्रू मारण्याचे पण प्रकार आहेत त्याच्यामध्ये, ते आहेत. पण जर समजा तसं न करता नुसतं निष्काम पद्धतीने केलं तर शत्रू तुम्हाला त्रास देत नाही, एवढंच होतं. पण कामना पूर्ती होते, आध्यात्मिक पूर्ती नाही होत. भगवंताच्या आराधनेने जी आध्यात्मिक उन्नती व्हायला पाहिजे ती आध्यात्मिक उन्नती होत नाही. लौकिक किती उन्नती होते, बगलामुखी वगैरे हे तर लवकर फळतात पुन्हा. म्हणजे एक तर ते बगलामुखीचा अनुभव आत्ताही आहे, पण जुना एक अनुभव असा आहे की अं, निजामाचं राज्य तोपर्यंत हललं नाही असं म्हणतात जुने लोक जाणते, की जोपर्यंत त्याच्याकडे बगलामुखीचं अनुष्ठान होतं तोपर्यंत त्या राज्याला कोणी धक्का मारला नाही. पण त्या राज्यामध्ये एक ब्राह्मण कुटुंब पूर्णपणे बगलामुखीच्या जपासाठीच होतं, पण त्यांनी त्याची दक्षिणा बंद केली त्या, त्या निजामाच्या त्या मेवण्या तो रजाकार जो होता त्याने ते बंद केलं. ते बंद केल्यानंतर याला लक्षात आलं की आपलं आपलं वर्षाचं बंद झालं म्हणून यानं ते आता बगलामुखीचा जप यानंही सुरू केला मग त्यांच्यासाठी. तर जप सुरू झाल्यानंतर असं म्हणतात की निजामाला आठव्या नवव्या दिवशी सारखं स्वप्न पडायला लागलं. निजामालाही पडलं आणि त्या मेवण्याला पडलं की त्याची जीभ कोणतरी ओढतंय, रात्री झोपेमध्ये जीभ कोणतरी ओढतंय, अशा प्रकारचं एक स्वप्न पडलं. आणि ते स्वप्न पडलेलं पाहून मग ते निजामाच्या लक्षात आलं. निजामाने मग पुन्हा त्याचं वर्षासन सुरू केलं, पण तो जास्त दिवस राहिला नाही. त्याचं ते सुरू पुन्हा दक्षिणा सुरू केली त्याची वर्षासनाची, पण ते तो लवकर गेला वाटतं काहीतरी. ते अनुष्ठान पुन्हाही बंद, थोड्या दिवसात बंद पडलं. आणि ते अनुष्ठान बंद झालं की ऍक्शन झाली आणि वल्लभभाई पटेलांनी ते सगळं काम केलं आणि त्याला आपल्या ह्याच्यामध्ये लीन व्हायला लावलं. म्हणजे निजामाचं जे राज्य टिकलं इतकी दिवस, तो निजाम कोण होता माहितीये का? म्हणजे आता शेवटचा जो निजाम होता, ज्यांना अनेक हिंदूंना म्हणजे इकडं अग्निहोत्री वगैरे लोकांना त्यांनी हे पण दिले होते बघा, शेता शेती वगैरे दिली होती, इनाम दिले होते सगळे होते. तो जो होता तो अं, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जो सेवक आहे रजक, तो जो रजक आहे तो रजक हा निजाम म्हणून जन्मला होता, त्याचा संबंध होता. त्यामुळे त्यांना त्याची इकडे श्रद्धा होती आणि त्यांना ते काम केलं होतं त्यावेळेस तसं. पण त्याच्यात ते म्हणून त्यांना ते अनुष्ठाने वगैरे सगळे चालू ठेवले होते. पण ते अनु पण हे अनुष्ठान एकच होतं, म्हणजे बगलामुखी सारख्या ज्या देवता आहेत त्यांचं अनुष्ठान आणि लौकिक कामनापूर्ती होती, एवढंच होतं. ते नित्य उपासना करता ते उपास्य देवता म्हणून ती घ्यावी असं नाही, त्या आध्यात्मिक प्रगती फारशी होत नाही. किंवा ते छिन्नमस्ता नावाची एक देवी आहे, दे दशमहाविद्येमध्ये काही काही देवता फार क्रूर. छिन्नमस्ता म्हणजे जिनं आपलं मस्तकच कापलेलं आहे. तर ते फोटो कसं आहे माहितीये का, तिनं आपलं मस्तक कापलंय आणि हे मस्तक आपल्या हातात धरले, हातात हातात त्या देवीच्या हातात आहे. आणि त्या देवीच्या बाजूला दोन सखी आहेत आणि त्या देवीच्या इथून तीन रक्ताच्या अशा धारा निघालेल्या आहेत. एक ती मस्तकाने पिते, स्वतःच्या कापलेल्या मस्तकाने पिते, आणि दोन त्या मैत्रिणी पित आहेत, सखी पित आहेत. असं ते चित्र. हिला छिन्न मस्तक म्हणतात. हे का असं? तर तिला खूप तहान लागली होती, पाणी मिळालं नाही म्हणून मग तिने स्वतःचं मस्तक कापून ते रक्त पिलं म्हणतात. अशी कथा सांगतात ती. आता या देवतेची उपासना किती भयंकर आहे, क्रूर केवढी भयंकर आहे. तर अशी उपासना जर आपण केली तर काय होईल? कोण म्हणत तेच म्हणलं, तुम्ही जो ज्या हे करा, भगवंत काय करतो, तुम्ही कुठल्याही देवतेची उपासना करा, त्याच्याबद्दल काही विषय नाही. म्हणून भगवंत म्हणाले यो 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 जो जो याम याम तनु, ज्या ज्या तनुची श्रद्धेयार्थितुम इच्छते, आपल्या श्रद्धेनं त्याची पूजा करण्याची इच्छा करतो, तस्य तस्य अचलां श्रद्धा ताम एव विदधाम्यहम्, त्याची त्याची ती ती श्रद्धा, त्या त्या देवतेबद्दलची श्रद्धा हे दृढ करतो म्हणाले. म्हणून ते म्हणतात की पैजो जे देवतांतरी भजाबाईची चाड करी, तयाची ते चाड पुरी पुरविता मी, ती चाड त्याची पुरते, म्हणजे त्याची जी इच्छा असेल ती पुरते, पण पुरवणारा कोण आहे?
मी असतो म्हणाले. देवोदेवी मीची पाही हाही निश्चय त्यासी नाही, भावतेचे ठाई वेगळाला धरी. वस्तुतः प्रत्येक देवतेमध्ये मीच आहे हे तो पाहत नाही. हे जर पाहिलं तर चालतं, मग मग काही बिघडत नाही. पण असं पाहत नाही कारण ज्ञान नाही ना. सगळीकडे एकच परमात्मा आहे. एकम सद्विप्रा बहुधा वदंती असं जे सांगितलेलं आहे, अग्नियमम मातरिश्वान माहू, एकच तत्व आहे आणि एकच सत परमात्मा सगळीकडे आणि त्याला वेगवेगळे नावं देतात. अशा पद्धतीने जर उपासना केली तर मग अडचण नाही. पण हे ज्ञानच नाहीये ती वे- म्हणून ते त्याला देवता वेगळी समजत ना. नाही नाही, गणपतीनं आमचं काम केलं असं म्हणतात लोक. गणपतीनं काम केलं, देवीनं काम केलं असंच म्हणतात ना. असं कुठं म्हणतात परमात्म्यानं काम केलं म्हणून? नाही म्हणत. का तो भाव नाहीये. परमात्मा वेगळा, गणपती वेगळा, परमात्मा वेगळा, देवी वेगळी, परमात्मा वेगळा, सूर्य वेगळा, परमात्मा वेगळा, शंकर वेगळा, अशी आपली दृढ भावना आहे. द्वैत बुद्धी आपली. परमात्मा वेगळा, मी वेगळा असं आहे. ही द्वैत बुद्धी असल्यामुळं त्यामुळं आपल्या ठिकाणी आपण दुसरी देवता समजतो. ती परमात्म्याशिवाय ती देवता कोण आहे, ती वेगळी आहे असं आपण समजतो.
आपल्या भाषेमध्ये पंचायतच काय ठेवलं?
कोणी शंकराचार्यांनी पंचायत मुद्दामून ठेवलं याचं कारण की याचे भांडणं करू लागले लोक त्यावेळेस.
शंकराचार्य.
आचार्यांच्या काळामध्ये हे प्रत्येक पंथ होते, गाणपत्य, शैव हे तर प्रमुख पंथ झाले. यांच्या यांच्या अवताराचे पण पुन्हा पंथ वेगवेगळे होते. ते सगळे मी श्रेष्ठ आहे म्हणून म्हणायचे, आमचा पंथ श्रेष्ठ आहे. म्हणजे झोटिंगणापर्यंत झालं होतं ते, झोटिंगणाचा एक पंथ होता म्हणा. पार्वतीचे वेगळे पंथ, लक्ष्मीचे वेगळे पंथ, सरस्वतीचे वेगळे पंथ, असं सगळं होऊ लागलं होतं. त्यामुळे दोनशे बहात्तर जवळपास संप्रदाय आचार्यांच्या काळात होते. आचार्यांनी त्या सगळ्यांना या पाच देवतामध्ये समेटले. आणि पाच देवता, हे पाच देवता एक आहेत असंच आचार्यांची भूमिका आहे. तुम्ही तशी बुद्धी ठेवा असंच आचार्यांचं म्हणणं आहे. हे पंचायतांची उपासना नाही. त्यामुळे मग पंचायतन कसं की मुख्य देवता एक आणि बाकीचे त्याचे अंगभूत देवता. म्हणजे विष्णू जर असेल तर विष्णूमध्ये ठेवा, तुम्हाला जी आवडते ते देवता मध्ये ठेवा आणि बाकीचे चार देवता ते अंगभूत ठेवा. म्हणून अशी उपासना केली. अंगभूत उपासना आहे ना ती पंचायतनाची, स्वतंत्र उपासना नाही आहे ती. म्हणजे विष्णू पंचायतन असेल तर विष्णू प्रमुख, बाकी सगळे त्याचे अंग. शंकर असेल तर शंकर प्रमुख, बाकीचे त्याचे अंग, असं. हम्म असो तेच भगवान पुढे सांगतात, सतया श्रद्धया युक्त तस्याराधनमीयते लभते च ततः कामान मयैव विहितान हितान. आणि तो मनुष्य सुद्धा ते ते या श्रद्धेने युक्त होऊन त्याच्या आराधनामध्ये परिपूर्ण होतो आणि विविध काम तो मिळवतो. ते कशाला म्हणाले तर मयैव विहितान हितान, ती जी सगळी कामना आहेत, ते काम आहेत, इच्छा आहे, ती मीच दिलेली असतात, मीच पूर्ती केली असते, ते त्याला ते प्राप्त होतात. तेच म्हणतात मग तिया श्रद्धया युक्त तिथे जे आराधना जे उचित ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. तिथं त्याचं आराधना काय होतं, सिद्धी प्राप्त झाली की मनुष्य अर्थातच कोणाचं काम झालं की त्याची श्रद्धा वाढते, श्रद्धा वाढल्यामुळे तो ते काम त्याची उपासना जास्त करतो. हम्म ऐसे जेणे जे पाहिजे ते फळ तेणे पाहिजे, परी तेही सगळं निष्प निपजे मजची स्तव. अशा पद्धतीनं तो त्या त्या देवची आराधना करताना जे जे इच्छिल ते ते त्याला प्राप्त होतं. पण हे सगळं प्राप्त होत असताना मूळ कारण जर कोण असेल तर मजची स्तव, मीच त्याचं मूळ कारण आहे असं भगवंत सांगतात. आणि पण आता मग मग त्या देवतेची आराधना करायला काय हरकत आहे, तू जर फळ देत असशील तर, अशी शंका येते की नाही? पण ते सांगतात अंतवत्तु फलं तेषां तद्भवत्यल्पवेदसां देवान देवजो जानती मद्भक्ता यान्ति मामपि. पण काय आहे की जे इतर देवतांची आराधना करतात त्यांचं फळ हे अंतवत आहे, म्हणजे मोक्षकाम जे आहे, मोक्ष जे आहे ते फळ त्यांना मिळत नाही. त्यांना कुठले फळ मिळेल ते भलेही एक कल्पापर्यंत मिळेल, पण कधी ना कधी ते संपेल, अंतवत होईल. ते सांगतात. परी ते भक्त माते नेणती जे कल्पने बाहेरी न निघती, म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. ते मा ते भक्त मी जरी त्यांची कामना पूर्ती त्या त्या देवतेच्या रूपानं कामना मी पूर्ती करत असलो तर त्या लोक भक्तांना हे माहित नसतं मी करतो म्हणून. मी करतोय त्यांना माहित नसल्यामुळं ते काय करतात की कल्पना त्यांची हीच होती की ही देवता मला पावली. त्यांची कल्पना काय होते, ही देवता मला पावली आणि म्हणून त्या देवतेची उपासना करतात, पण मला भजत नाहीत म्हणाले. आणि म्हणून त्यांना जे फळ, जे कल्पित फळ मिळतं तेही कसं असतं, अंतवंत असतं. अंतवंत म्हणजे नाशवंत. त्या फळा कल्पा त्या फळा म्हणजे एक कल्पा जास्तीत जास्त एक कल्पापर्यंत फळ मिळेल, जास्तीत जास्त, त्याच्यावर नाही मिळणार. त्यांनी सांगितलं किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचे साधन. इतर देवतांची आराधना करून हे सगळं मिळणारं फळ काय, संसाराचं साधनच आहे. इथंच उपासना करायची, खूप कडकडीत राहायचं आणि स्वर्गामध्ये जाऊन फळ भोगायचं, अप्सरा भोगायच्या. मग इथं फळ भोगणाऱ्यामध्ये इथं बायकामध्ये लोळणार आणि तिथं स्वर्गात जाऊन ते अप्सरा भोगणार, मग काय तत्वाचा काय फरक आहे? फक्त जागा बदलली, याच्या पलीकडे काय झालं? म्हणजे मग काय चार्वाकच झालात की तुम्ही एक एका प्रकारे तुम्ही चार्वाकच झालात, बाकी काय झालं? तत्वतः जर विचार केला, फक्त वेदांताचं म्हणणं काय आहे की चार्वाक सुद्धा काय म्हणतो, ऋणं कृत्वा घृतम पिबेत. चार्वाकाचं म्हणणं काय आहे की मजा करा. ही आता फक्त फरक काय होतो की ही मजा पृथ्वी लोकात न करता काही लोक स्वर्गात करायचं म्हणतात, एवढंच म्हणतात, आहे की नाही? बहात्तर हुरे मिळणारे जे मुसलमान आहेत त्यांची बुद्धी जी आहे ती त्या पलीकडे काय सांगा मला की स्वर्गात फळ मिळतं म्हणतात. आता स्वर्गात जर जाऊन भोग भोगायचे आहेत तर फरक काय झाला? तुम्ही संसाराचं साधन करताय की नाही? तुम्ही त्या भोगामध्ये आसक्त होताय. ते स्वर्ग म्हणजे सुख म्हणजे स्वर्ग काय, ते कुठपर्यंत चालेल? जो जितकं फळ आहे तितकं, जितकं पुण्य तितकं मिळेल. ज्या दिवशी पुण्य संपेल त्या दिवशी पुन्हा तुम्हाला वापस यावं लागेल, आहे की नाही? म्हणून मला ते संसाराची साधन एर फळभोग होतो स्वप्न नाव बरी दिसे. एरवी फळभोग म्हणजे स्वप्नच वाटतं म्हणाले, एकदा ते स्वप्न संपलं की असं म्हणाले. हम्म हे असो परी ते मग हो का आवडे ते परी यजी जो देवता ते तो देवत्वासीची आहे. पण एकच आहे, तो ज्या देवतेची उपासना करतो, हा एक नियम आहे मात्र, की जर खरोखर त्या देवतेशी तादात्म्यापन्न जर झाला तर तो त्या देवतेचं स्वरूप प्राप्त होतो त्याला. असं उपासनेचा उपासनेचं हे फळ आहे. म्हणून अं, इथं तेच सांगितलं की अं, काय देवान देव यजो यांती, देवान इतर देवतांची उपासना करणारे लोक त्या त्या देवतेला प्राप्त होतात आणि माझे भक्त मला प्राप्त होतात. हा दोन्ही मधला फरक आहे. म्हणाले येन तनुमनु प्राणी जे अनुसरले माझी जे वाणी ते देहाचा निर्वाणी मीची होती. देह निघून गेला की ते मी होतात. आणि इतर लोक, इतर देवतांची उपासना करणारे लोक त्यांच्या त्यांच्या लोकात जातात, म्हणजे गणपती लोकात जातील, गणपतीचे उपासक, शंकराचे उपासक कैलासात जातील, अजून कोणाचे असे अशा पद्धतीने ते होईल. म्हणजे एकंदरीत पण एवढं खरं, ते जरी सगळ्यांना भेटले आणि सगळ्यांच्या लोक आपण त्या देवांकडे जरी गेलो तरी ते अल्पकाळ राहतो आणि भगवंताच्या उपासना केल्यानंतर ते फळ मात्र दीर्घकाळ राहतं. दीर्घकाळ म्हणजे सदासाठीच असतं, ते नाशवंत नाही. हा दोन्हीतला मोठा फरक आहे असं भगवंत.